नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आरोग्यसेवक, ग्रामसेवक, पोलीस भरती तसेच नागपूर वैद्यकीय महाविद्यालय भरती, धुळे वैद्यकीय महाविद्यालय भरती व सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असणारे गणिताचे प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, अशा स्वरूपाचे प्रश्न परीक्षेला 100% विचारले जातात. जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल, ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक या परीक्षेची जर तयारी करत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सर्व प्रश्न खूप आणि खूप महत्त्वाचे असणार आहेत. तर चला वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, हे प्रश्न परीक्षेत 100% विचारले जातात. गणिताचा सराव प्रश्न संच 3 आपण पाहत आहोत. यापूर्वीचे 2 संच झालेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. तर पहा, पहिला प्रश्न आपला, विराज व शिराज या दोघांनी अनुक्रमे 5000 रुपये, 8000 रुपये भांडवल गुंतवून एक व्यवसाय सुरू केला. वर्षाअखेर त्यांना 390 रुपये नफा झाला, तर विराजचा वाटा किती, अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. व्हिडिओ स्टॉप करून स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी काय म्हणते पहा मित्रांनो, विराज आणि या ठिकाणी पहा सिराज, विराज आणि सिराज हे दोघं जण आहेत. यांनी अनुक्रमे 5000 रुपये म्हणजेच या ठिकाणी विराजने 5000 रुपये गुंतवले, सिराजने 8000 रुपये गुंतवले, गुंतवून एक व्यवसाय सुरू केला. वर्षाअखेर त्यांना किती, 390 रुपये या ठिकाणी नफा झालेला. याचा अर्थ वर्षाअखेर म्हणजे मित्रांनो यांनी प्रत्येकाने 12 महिन्यासाठी या ठिकाणी पैसे गुंतवलेले आहेत, हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचे. गणितीय भाषा समजून घ्या. वर्षअखेर म्हटलेले आहे, त्यामुळे एक वर्ष 12 महिन्याचं असतं, म्हणून या ठिकाणी आपण लिहून घेऊयात विराज, विराज आणि या ठिकाणी सिराज, या ठिकाणी सिराज. आता काय म्हणते पहा, विराजने किती पैसे गुंतवले, 5000 रुपये. विराजने किती, 5000 रुपये गुंतवले. सिराजने किती, 8000 रुपये गुंतवले, 8000 रुपये गुंतवले. आणि दोघांनी सुद्धा कशासाठी गुंतवले, तर ते 12 महिन्यासाठी गुंतवले. किती, 12 महिन्यासाठी या ठिकाणी गुंतवले. दोघांनी सुद्धा 12 महिन्यासाठी या ठिकाणी गुंतवलेत. म्हणून काय करायचं, आता दोघांचं सुद्धा या ठिकाणी सेम असणार आहे 12-12 महिने. त्यामुळे आपल्याला काय करायचं, हे 0 3 0 या ठिकाणी कॅन्सल करायचे. 5 सर्वप्रथम काय करायचं आपल्याला, हे 3 0 कॅन्सल करायचे. आता 3 0 कॅन्सल केल्याच्या नंतर हे काय म्हणते पहा, या ठिकाणी तिघांनी सुद्धा, दोघांनी सुद्धा वर्षाअखेर त्यांना किती, 390 रुपये मिळाले, 390 रुपये मिळाले. मग दोघांचा वाटा किती असणार, कारण की दोघांनी पैसे वेगवेगळे गुंतवले. 12 महिन्यासाठी यांनी 8000 रुपये गुंतवले सिराजनं, विराजनं 5000 रुपये गुंतवले. याचा अर्थ विराजचा वाटा कमी असणार हे सिद्ध आहे, परंतु किती आहे हे आपल्याला विचारले. मग काय करायचं मित्रांनो पहा, 5 आणि हे 8 किती झाले मित्रांनो, 13. 5 आणि 8 किती झाले मित्रांनो, 13. मग या ठिकाणी 13 लिहून घ्यायचे आहेत. समजलं का तुम्हाला? यांनी 5000 गुंतवले, सिराजने 8000 रुपये गुंतवले, दोघांचे 3 0 आपण कॅन्सल केले. आता दोघांनी 12-12 महिने गुंतवलेले आहेत, त्यामुळे आता जर यांनी 12 महिने गुंतवलेले, यांना 8 महिने गुंतवलेलं असतं तर याला 12नं गुणावं लागलं असतं, याला 8नं गुणावं लागलं असतं, परंतु दोघांनी सुद्धा 12-12 महिने पैसे गुंतवले, त्यामुळे या ठिकाणी गुणायची आवश्यकता नाही आहे. ठीक आहे. मग 5 आणि 8 किती झाले, 5 आणि 8 झाले 13. या ठिकाणी 13 लिहिले. आपल्याला विचारलं कोणाचं, विराजचा वाटा किती, मग विराजचा वाटा किती आलेले, 5 आलेले, म्हणून या ठिकाणी आपण 5नं गुणून घेऊयात.
सिराजचा वाटा विचारला तर आपण या ठिकाणी 8 गुणून घेऊ शकतो, म्हणजे सिराजचा वाटा मिळणार आहे. मग पहा 13 1 13, 13 2 26, 13 त्रिक 39, 13 त्रिक किती 39. याचाच अर्थ या ठिकाणी 30 गुणाकारामध्ये 5, 30 गुणाकारामध्ये जर 5 जर केलं तर 5 त्रिक येते मित्रांनो 15 आणि 15 आणि हा एक 0 म्हणजे 150 रुपये वाटा. या 339 रुपयापैकी 150 रुपये वाटा कोणाचा आहे? विराजचा असणार आहे. 150 रुपये वाटा विराजचा असणार आहे. मग सिराजचा वाटा जर विचारला तर एकूण पैसे किती आहेत मित्रांनो? एकूण नफा आहे त्यांचा 390 रुपये. मग 390 रुपयामधून आपण जर विराजचा वाटा जर काढला तर पहा 0, 9मधून 5 गेला 4 राहिला आणि 3मधून 1 गेला 2 राहिला, म्हणजे 240 रुपये वाटा कोणाचा असणार आहे? सिराजचा असणार आहे. विराजचा वाटा आला 150 रुपये, सिराजचा वाटा आला 240 रुपये. तर अशा स्वरूपामध्ये हा प्रश्न या ठिकाणी सोडवायचा होता. ठीक आहे, आपण आपल्या बॅचमध्ये भागीदारी हा टॉपिक शिकत असताना संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. जर तुम्हाला बॅचसुद्धा जॉईन करायची आवश्यकता असं वाटत असेल तर तुम्ही ती बॅचसुद्धा जॉईन करू शकता. 2 नंबरचा प्रश्न पहा, 5 अंकी मोठ्यात मोठी समसंख्या व 4 अंकी लहानात लहान विषम संख्या यांच्या फरकामधील अंकाची बेरीज किती, अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारलाय. मग या ठिकाणी तुम्हाला कळलं पाहिजे, ज्यावेळेस तुम्हाला मोठ्यात मोठी संख्या विचारली असते त्यावेळेस संपूर्ण 9 9 त्यामध्ये असतात, हे लक्षात ठेवा. आता आपल्याला या ठिकाणी काय विचारले पहा, लक्ष द्या थोडंसं. 5 अंकी मोठ्यात मोठी, 5 अंकी मोठ्यात मोठी समसंख्या. मग या ठिकाणी पहा 1 2 3 4, आता 5 अंकी लिहायची मोठ्यात मोठी समसंख्या. मग इथं जर आपण जर 9 लिहिला तर ती विषम संख्या होणार. मग समसंख्या जर लिहायची जर असेल तर आपल्याला या ठिकाणी किती 9च्या अगोदरची समसंख्या आहे 8, म्हणून या ठिकाणी पहा 5 अंकी मोठ्यात मोठी समसंख्या झाली. आता ही 5 अंकी मोठ्यात मोठी, पहा या ठिकाणी काय म्हणते 5 अंकी मोठ्यात मोठी समसंख्या आणि 4 अंकी लहानात लहान विषम संख्या. आता 4 अंकी लहानात लहान विषम संख्या आपल्याला लिहायची, म्हणजे लहानात लहान संख्येवर नेहमी 0 असतात. हे बघा, ही झाली 4 अंकी लहानात लहान, 4 अंकी लहानात लहान विषम संख्या, 4 अंकी लहानात लहान विषम संख्या. विषम संख्या जर लिहायची असेल तर आपल्याला 1 लिहावा लागेल. या ठिकाणी ही झाली 4 अंकी लहानात लहान विषम संख्या. आता याच्यामधला आपल्याला काय विचारलंय, फरक विचारलाय. याच्यामधला आपण फरक काढूयात. फरक जर काढला तर पहा 8 मधून 1 गेला 7 राहिला, 9 मधून 0 गेला 9 राहिला, या 9 मधून 0 गेला 9 राहिला, 9 मधून 1 गेला 8 राहिला आणि हा 9 जशाच तसा. आता काय म्हटले पहा, या सर्वांच्या अंकाची बेरीज किती. आता या सर्वांच्या अंकाची आपल्याला बेरीज काढायची. पहा 5 अंकी मोठ्यात मोठी, 5 अंकी मोठ्यात मोठी समसंख्या व 4 अंकी लहानात लहान विषम संख्या यांच्या अंकातील फरकातील अंकाची बेरीज किती, म्हणजे यांचा फरक काढायचा. आपण सर्वप्रथम काय केलं, मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या लिहिली, लहानात लहान विषम संख्या 4 अंकी लिहिली आणि याच्यामधला फरक किती आला तर फरक आला मित्रांनो पहा 98,997. मग या सर्वांची बेरीज आपल्याला विचारली. सर्वांची बेरीज पहा 9 आणि हे 9 किती झाले 18, 18 आणि 9 किती झाले मित्रांनो 27, 27 आणि या ठिकाणी 7, 7चा हातचा एक इथे घेऊयात, इथे झाले 9, 27 म्हणजे 9 1 9 9 18 9 त्रिक 27, 9 3 27, 9 चौक 36, 9 चौक किती झाली 36, या ठिकाणी राहिले आता 6, या ठिकाणी किती राहिले 6, कारण की इथं आपण एक 9 घेतला होता. मग 36 आणि 6 किती झाले मित्रांनो 42, म्हणजेच याचा अर्थ या सर्वांची जी काय अंकाची बेरीज आहे ती असणार मित्रांनो 42. म्हणजे 5 अंकी मोठ्यात मोठी समसंख्या व 4 अंकी लहानात लहान विषम संख्या यांच्या अंकातील फरकाची बेरीज किती, तर ती असणार आहे 42. अशा स्वरूपामध्ये मित्रांनो हा प्रश्न सोडवायचा होता. तर आशा करतो हा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. ठीक आहे, 3 नंबरचा प्रश्न पहा, 28 माणसे एक काम काही दिवसात पूर्ण करतात. जर दिवसाची संख्या 2/3 केली म्हणजे 2/3 पटने वाढवली तर आणखी किती माणसे कामावर घ्यावी लागतील, अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. आणखी किती माणसे कामावर घ्यावी लागतील. पहा 28 माणसे ऑलरेडी आहेत, ह्या 28 माणसे काही काम या ठिकाणी काही दिवसामध्ये पूर्ण करत आहेत. जर दिवसाची संख्या 2/3 केली, दिवसाची संख्या 2/3 केली तर आणखी किती माणसे कामावर घ्यावी लागतील, अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. मग लिहून घ्या, सर्वप्रथम हे 28 माणसे लिहा. 28 लिहिल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, याचं जर 2/3 दिलेलं आहे याचं व्यस्त करायचं. व्यस्त करायचं याचा अर्थ अंशामध्ये 3 लिहायचा, छेदामध्ये 2 लिहायचा. ठीक आहे, मग काय करायचं पहा, 14 दोन्ही 28, या ठिकाणी 14चा भाग बसला. मग 14 त्रिक 42, 14 त्रिक किती झाला मित्रांनो 42, 14 त्रिकम 42, म्हणजे या ठिकाणी 42 माणसं या ठिकाणी लागलेले आहेत. परंतु ते काय म्हणते 28 माणसे ऑलरेडी होतं, आता एकूण माणसे किती झाले 28 आणि हे 42 झाले. पहा म्हणजे 28ला धरून या ठिकाणी 42 माणसं झालेले आहेत. म्हणजेच याचा अर्थ या 42 मधून जर आपण 28 जर काढले, पहा 12मधून 8 गेला 4 राहिला, 3मधून 2 गेला 1 राहिला, म्हणजे आणखी आपल्याला 14 माणसाची आवश्यकता लागणार आहे. किती 14 माणसाची आवश्यकता लागणार आहे. म्हणजे 28 माणसे एक काम काही दिवसामध्ये पूर्ण करतात. जर दिवसाची संख्या 2/3 केली तर आणखी किती माणसे कामावर लागतील, आणखी हा शब्द वापरलाय, एकूण किती माणसे कामावर होती असं जर विचारलं असतं तर ती किती झाले मित्रांनो 42. परंतु आणखी किती लागतील म्हणजे 28 माणसे ऑलरेडी आहेत तर अजून किती माणसे लागतील अशा स्वरूपाचा प्रश्न विचारलाय. म्हणजे अजून 14 माणसे कामावर लागणार आहेत. हे कन्फ्यूज करणारे गणित आहेत मित्रांनो. हे गणित संपूर्णपणे मागच्या परीक्षेला विचारलेले गणित आहेत मित्रांनो, मनाने हे गणित टाकलेले नाहीत आणि वारंवार परीक्षेला विचारलेले हे गणित असणार आहेत. ठीक आहे, त्यामुळे हे गणित खूप महत्त्वाचे आहेत. 4 नंबरचं गणित पहा, एका पुस्तकाचा 3/5 भाग व 15 पाने वाचून झाल्यावर 125 पाने वाचायची शिल्लक राहिली तर त्या पुस्तकामध्ये एकूण पाने किती, एकूण पाने झाले पहा, एकूण पाने किती अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारले. म्हणजे एक पुस्तक पहा, या पुस्तकाचा 3/5 भाग वाचून झाला, 15 पाने वाचून झाल्यावर 125 पाने, म्हणजे एका पुस्तकाचा 3/5 भाग आणि 15 पाने वाचून झाले तरीसुद्धा 125 पाने वाचायची शिल्लक राहिली तर त्या पुस्तकामध्ये एकूण पाने किती अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारले. सर्वप्रथम आपण लॉंग पद्धतीने सोडूया आणि मग तुम्हाला शॉर्टकट पद्धतीने सांगतो. शॉर्टकट पद्धतीने फक्त 10 सेकंदामध्ये याचं उत्तर निघणार आहे. लॉंग पद्धत तुम्हाला सांगतो, म्हणजे सर्वप्रथम बेसिकची पद्धत कशी आहे, म्हणजे त्या पुस्तकामध्ये आपण एक्स पाने मानले, ठीक आहे, एक्स पाने आहेत, तर या पुस्तकाचा म्हणजे 3/5 भाग, 305 भाग वाचून झाला आणि 15 पाने वाचून झाल्यावर, 15 पाने वाचून झाल्यावर एकूण 125 पाने वाचायची शिल्लक राहिली. तर या पुस्तकामध्ये एकूण पाने किती, तर एकूण पाने आपण एक्स मानूयात. हे एकूण पाने किती एक्स आहेत. आता काय करायचं मित्रांनो, या ठिकाणी थोडंसं लक्ष द्या. आता सर्वप्रथम काय करायचं, 15 आणि हे 125 याची करायची आपल्याला बेरीज. याची जर बेरीज जर केली तर ती किती येणार, 140 येणार, बरोबर आहे. किती येणार, 140. आता 140 आल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं पहा, एक्स गुणाकारामध्ये 3/5, 3/5 प्लस आता या 5नं याला गुणून घ्यायचं आहे 14ला. 14ला गुणल्याच्या नंतर 14 पंचे किती येणार, 70. 14 पंचे 70 बरोबर झाला 700. आणि या ठिकाणी झाला हे 5 या ठिकाणी गेल्याच्या नंतर हे 5 या ठिकाणी इकडे गेल्याच्या नंतर हे झाले मित्रांनो 5x. हे कळालं का तुम्हाला? हे 5ने याला गुणलं झालं 700, परत हा 5 इकडे घेऊन गेलो आपण, झालं 5x. मग आपल्याला काय करायचे 3x या ठिकाणी 5 3x, 3x plus 700, 3x plus 700 बरोबर किती झाले 5x. कारण की हा जो 5 आपण इकडे नेला आहे त्यामुळे या 5ची आता आवश्यकता नाही आहे. ठीक आहे, मग आता काय करायचं, ह्या 5x आणि 3x आहेत, हे 3x 5xपेक्षा छोटे आहेत म्हणून या 3xला आपण इकडे घेऊन जाऊयात. इकडे नेल्याच्या नंतर ते मायनसमध्ये जातील 3x, म्हणजे त्याचा अर्थ 5मधून 3 गेला राहिला 2x, किती राहिला 2x आणि या ठिकाणी राहिला 700. ठीक आहे, आता हे 2x गुणाकारामध्ये इकडे गेल्याच्या नंतर भागाकारामध्ये जातील म्हणजे 700, 700 भागाकारामध्ये जर 2 जर केला तर ते येणार मित्रांनो 350. किती येणार 350. म्हणजे त्याचा अर्थ या पुस्तकामध्ये एकूण 350 पाने असणार आहेत. किती 350 पाने या पुस्तकामध्ये असणार आहेत. आता दुसरी पद्धत पहा, ही झाली मित्रांनो आपली लॉंग पद्धत. आता शॉर्टकट पद्धत, थोडंसं लक्ष द्या शॉर्टकट पद्धतीला. फक्त आणि फक्त 10 सेकंदामध्ये तुम्ही याचं उत्तर काढू शकता. डायरेक्टली डायरेक्ट काय करायचं मित्रांनो पहा, 15 आणि हे 125 किती झाले 140 झाले. 140 झाल्याच्या नंतर हे छेदामध्ये जे काय 5 आहेत याला यानं गुणून घ्या. यानं गुणल्याच्या नंतर हे जे काही छेदामध्ये 5 आणि अंशामध्ये 3 आहेत याची करा वजाबाकी. वजाबाकी किती झाली मित्रांनो 2 आली. ठीक आहे, 2 आल्याच्या नंतर आता डायरेक्ट तुम्हाला याचा आन्सर येणार. काय केलं तुम्हाला कळालं का? 15 पानं 125 पानं याची बेरीज झाली 140. नंतर काय केलं, छेदामध्ये जे काय 5 आहेत या 5ने याला गुणून घ्यायचे, छेदामध्ये जे 5 आहेत त्याला गुणून घ्यायचं, याला छेदामध्ये जी संख्या असेल 3 या ठिकाणी गुणून घ्यायचे. छेदाने संख्या गुणल्याच्या नंतर आता काय करायचे, 3 आणि 5 याच्यामधला फरक किती आहे, फरक आहे 2चा, फरकाने याला भागायचे. फरकानं भागल्याच्या नंतर आता काय येईल 5 7 बे एक बे, बे साती 14 झाला मित्रांनो 70. 70 गुणाकारामध्ये 5 जर केलं तर 5 7 35, 5 7 35 आणि हा 0 म्हणजे 350 पेजचं हे पुस्तक असणार आहेत. आशा करतो हे गणित तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेलं असेल. परत एकदा शॉर्टकट पद्धत तुम्हाला सांगतो. 15 आणि 25 किती झाली 40, 140. 140 झाल्याच्या नंतर छेदामध्ये जे काय 5 आहेत याला गुणून घेतलं, या दोघांच्या बेरजेला छेदाने गुणून घ्यायचं आहे. छेदानं गुणल्याच्या नंतर या दोघांमधला फरक लिहायचा आहे. फरक कितीचा आहे 2चा, म्हणून याला 2न भागून घेतलं. 2न भागल्याच्या नंतर 7 5 35 म्हणजे 350 पेज या ठिकाणी असणार आहेत. पहा फक्त आणि फक्त 10 सेकंदामध्ये पहा. आता मला जर ही कन्सेप्ट जर क्लिअर जर असती तर मी कसं सोडवलं असतं पहा. डायरेक्टली डायरेक्ट मित्रांनो इथंच केलं असतं पहा, 15 आणि 25, 125 झाली 40, 140, 140 गुणाकारामध्ये छेद किती आहे 5, छेद आहे 5चा आणि अंशामध्ये 3 म्हणजे 5मधून 3 गेला राहिला 2, बे एक बे, बे साता 35, बे एक बे, बे साती 14 आणि साता पाचा 35, साता पाचा 35, 350 पेजचे हे गणित, 350 पेजचे पुस्तक असणार. फक्त आणि फक्त 8 ते 10 सेकंदामध्ये तुम्ही याचा आन्सर काढू शकता. तर आशा करतो हे सुद्धा गणित तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेलं असेल. 5 नंबरचा प्रश्न पहा, एका संख्येचा 1/6 भाग व 300 पाने वाचून झाल्यावर त्या संख्येचा 1/3 भाग किती? पहा, एका संख्येचा 1/6 भाग व 1/6 भागात 300, सॉरी एका संख्येचा 1/6 भागात 300 आहे तर त्या संख्येचा 1/3 भाग किती असेल? अतिशय महत्त्वाचा प्रश्न, व्हिडिओ स्टॉप करून सोडवण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही कुठलीही परीक्षा द्या अशा स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार. तुमचं कमेंट बॉक्समध्ये मत सांगा मित्रांनो, असेच प्रश्न तुम्हाला कन्फ्यूज करणारे विचार जाणार. एकही प्रश्न मित्रांनो तुम्हाला सरळ सरळ नव्हता, सर्व प्रश्न या ठिकाणी आडवळणारे घेऊन जाणारे होते आणि असेच प्रश्न TCS, IBPS किंवा पोलीस भरतीच्या मेरिट लिस्ट ठरवणारे असे हे प्रश्न असतात. पहा, एका संख्येचा 1/6 भाग, एक संख्या मित्रांनो ती आहे x. एका संख्येचा चा म्हणजे चाचीचे असे नेहमी गुणाकार करायचा असतो, 1/6 भाग. मी आपल्या बॅचमध्ये तुम्हाला असे गणित शिकवले होते. पहा, ज्या विद्यार्थ्यांनी ही बॅच केली तर त्या विद्यार्थ्यांना 100% याचा फायदा होईल. जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तुम्ही सुद्धा ही बॅच जॉईन करू शकता. अतिशय अल्प दरामध्ये ही आपली बॅच असणार आहे. पहा, एका संख्येचा 1/6 भाग बरोबर किती आहे मित्रांनो? 300 आहे. किती आहे? 300 आहे. तर त्याच संख्येचा एक म्हणजे त्या संख्येचा म्हणजे x या संख्येचा 1/3 भाग किती, 1/3 भाग किती अशा स्वरूपाचा प्रश्न आहे. मग आता सर्वप्रथम आपण ती संख्या काढूया. ती संख्या आहे आपली x मानलेली. मग पहा, आता या ठिकाणी हे जे काही 6 आहेत हे भागाकारामध्ये तिकडे गेल्याच्या नंतर गुणाकारामध्ये जातील, म्हणजे 1 x म्हणजे या ठिकाणी फक्त 1 x, 1 x बरोबर 1 x बरोबर 6 इकडे गेल्याच्या नंतर गुणाकारात गेले म्हणजे सायंत्रिक झाले 18, सायंत्रिक 18 म्हणजे ती संख्या आहे मित्रांनो 1800. ती संख्या आता आपल्याला मिळाली 1800. ती संख्या किती आहे? 1800. मग त्या संख्येचा 1/3 भाग किती म्हणजे त्याचा अर्थ 1800चा 1/3 भाग किती, तर 3 1 3, 3 6 18 म्हणजे त्या संख्येचा 1/3 भाग आहे मित्रांनो 600. 1/3 भाग किती आहे मित्रांनो? 600. म्हणून या प्रश्नाचं उत्तर असणार 600. तर आशा करतो मित्रांनो हे गणितसुद्धा तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलं असेल. अशा स्वरूपाचे जर तुम्हाला गणित पाहिजे असतील, अशा स्वरूपाचे जर तुम्हाला दररोज जर प्रॅक्टिस करायची असेल तर खाली या ठिकाणी काळ्या अक्षरामध्ये सबस्क्राईब नावाचं बटन आहे, त्या बटनाला टच करा आणि व्हिडिओला लाईक करत चला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की नोंदवा. आता हा जो काही प्रश्न असणार आहे मित्रांनो 6 नंबरचा, हा तुमच्या होमवर्कच्या स्वरूपामध्ये प्रश्न असणार आहे, त्यामुळे याचं उत्तर तुम्ही सर्वांनी मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आपण पुढच्या भागामध्ये म्हणजे चौथ्या भागामध्ये पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक करत चला. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून ज्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन भेटेल. म्हणजे पुढचा वेळ ज्यावेळेस व्हिडिओ अपलोड होईल त्यावेळेस तुम्हाला याचं उत्तर मिळून जाणार आहे. तुम्ही सोडून कमेंट बॉक्समध्ये मला सांगा, मी तर पुढच्या व्हिडिओमध्ये याचं उत्तर तुम्हाला सांगणारच आहे. परंतु तुमची प्रॅक्टिस म्हणून आपण या ठिकाणी हे गणित घेतलेलं आहे आणि हे गणित तुम्हाला होमवर्कच्या स्वरूपामध्ये दिलेलं आहे. तर या ठिकाणी थांबतो मित्रांनो. Thank you, धन्यवाद. तुम्हाला सुद्धा बॅच जॉईन करायची असेल तर शेवटी नंबर देऊन जातो, 79 77 09 27 आणि 14 या नंबरवर तुम्हाला संपर्क साधू शकता. अतिशय कमी दरामध्ये ही बॅच असणार आहे मित्रांनो, सर्व विद्यार्थ्याला परवडेल अशी ही बॅच असणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, संपूर्ण कन्सेप्ट मी क्लिअर केलेले आहे, त्यामुळे मित्रांनो ही बॅच तुम्ही नक्की जॉईन करा. 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. जर तुम्हाला असं वाटत असेल की आपला फायदा होऊ शकतो तर आणि तरच ही बॅच जॉईन करू शकता, अन्यथा मित्रांनो बॅच नाही जॉईन केली तरीसुद्धा चालेल. फक्त यूट्यूबवरचे व्हिडिओ जरी पाहिले तरीसुद्धा तुम्हाला त्याचा बऱ्यापैकी फायदा तुम्हाला होणार आहे. तर या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद.